सेलू तालुक्यातील झोडगाव येथे आपल्या शेतात पावसाळ्यापूर्वी शेतीची मशागत करण्यासाठी 42 वर्षीय विधवा महिलेने ट्रॅक्टर घेऊन शेतात आली असता एका महिलेसह दोन जणांनी अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना गुरुवार 30 मे रोजी दुपारी 1:30 वाजता घडली. या महिलेने दिलेल्या तक्रारीवरून एका महिलेसह दोन जणांवर शुक्रवार 31 मे रोजी दुपारी 4 वाजता सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. घटनेच्या दिवशी 30 मे रोजी दुपारी 1:30 वाजता मालतीबाई नारायण पवार वय 42 वर्षे, राहणार झोडगाव, हल्ली मुक्काम ज्ञानेश्वर नगर पाथरी यांनी आपल्या मालकीच्या शेतामध्ये पावसाळ्यापूर्वी शेतीची मशागत करण्यासाठी ट्रॅक्टर घेऊन आल्या असता रोटोवेटर सुरू असताना आरोपितांनी संगनमत करून तू शेतामध्ये ट्रॅक्टर घेऊन कशी आलीस असे म्हणत अश्लील भाषेत शिवीगाळ केली. माझ्या शेताची मशागत करू द्या असे म्हणतात आरोपीपैकी जयश्री तुळशीराम पवार यांनी जमिनीवर खाली पाडले. विळ्याने उजव्या हाताच्या अंगठ्याजवळ मारून जखमी केले. तेव्हा तुळशीदास किशनराव पवार यांनी डाव्या हाताच्या दंडावर काठी मारली तर किशनराव मारुती पवार यांनी लाथाबुक्क्याने मारहाण केल्याप्रकरणी विधवा महिला मालतीबाई नारायण पवार वय 42 वर्ष, राहणार झोडगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम 324, 294, 323, 506, 34 भादवी अन्वये आरोपी किशनराव मारुती पवार, तुळशीदास किशनराव पवार, जयश्री तुळशीदास पवार, राहणार सर्व झोडगाव, तालुका सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार DS Jangar पुढील तपास करत आहेत.